ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोलीतील प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. पुलाची शिरोली येथील प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. मातृत्व, संस्कृती व देशभक्तीपर या विषयांवर कार्यक्रम सादर झाले.
प्राथमिक व माध्यमिक विद्यामंदिर विलासनगरी प्रशाळा 25 वर्षापासून ज्ञानदानाचे कार्य करत असून या शाळेतून शिकलेले अनेक विद्यार्थी आज उच्च पदावर आहेत. सध्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी अधिकाधिक अभ्यास करून शिरोली गावचं नाव उज्ज्वल करावं. तसेच शाळेतील सर्व माता भगिनींना राजमाता जिजाऊसारखे आपल्या पाल्यांना घडवावे. तसेच सर्व विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद यांच्यासारखे बुद्धिमान व कर्तृत्ववान होण्याचं ध्येय ठेवावं, असं शिरोली MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी यावेळी व्यक्त केले. प्राथमिक व माध्यमिक विद्यालय विलासनगरच्या वार्षिक स्नेहसंमेलनास शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. बालवाडी ते 10वी या वर्गातील मुलांनी मातृत्व व देशभक्ती आदी सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाले. अध्यक्षस्थानी शाळेचे संस्थापक सदाशिव पाटील, माधवी पाटील हे होते. शिरोलीच्या सरपंच पद्मजा करपे व ग्रामपंचायत सदस्य सदस्या जयश्री पाटील, डॉक्टर सचिन अजगेकर, जितेंद्र बामणे, राजन पाटील, सर्जेराव पाटील, बाजीराव सातपुते, मोहम्मद एळापुरे या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. सूत्रसंचालन विद्यालयाचे लहू कांबळे, शशिकांत पाटील यांनी केले. आभार शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत वाकरेकर यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.